बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने कळंबण्याच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak श्रीमान यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी त्यांना माझ्या प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव त्यांना प्रणाम. आपली सर्वांचे त्यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष राहुल गोडफळे यांना माझा नमस्कार. या परिसरातले मार्गदर्शक श्रीमान हेमराजजी वैद्य यांना नमस्कार. तसेच आमच्या सुधागडी वाडी बसमे यांना माझा नमस्कार. बाळगोपाळ शेवटी सर्व बाळगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. आजची ही चर्चा बैठक बाबांनी दिले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाला अनुभव या विषयावर होत आहे. मला अध्यक्ष साहेबांनी margdarshan सांगितलं, त्यांच्या फार आभार. तर लाकडाजीने सुंदर चांगलं margdarshan केलं. भगवान म्हणत होते बाबाला, मी तुला विमान शिकवलं, तुझे सेवक कसे बैमान झाले. बाबा म्हणत होते, बाबा ह्या धर्तीवर सर्वच बैमान आहेत, पण हे जे चालून राहिले सेवक जेवढे काही चालते दहा पर्सेंट, वीस पर्सेंट, पन्नास पर्सेंट, हे एवढंच खरं आहे बाबा. नाही तर परमात्मा या कोणी आजकाल दुनिया चालत नाही. बाबाने भगवंताला असा शब्द दिला, बाबा ठीक आहे, अडाणी सेवक आहेत आमचेवाले, खूपच अडाणी आहेत, ते जे चालतात तुमचे नाव घेऊन आणि तुम्ही त्यांना माफ करा. म्हणून आपल्या सेवकाला ह्या भगवंत माफ करतो. खूप दयाळू आहे. पण एवढी गोष्ट जरूर आहे का आपण क्षमा मागितलं भगवान क्षमा करते, पण आपले कर्म क्षमा नाही करत आपल्याला. आपले कर्म आपल्याजवळ जमा होतात. परमेश्वर दयाळू, परमेश्वराला जरूर आहे मानवाची आणि खरंच जरूरत आहे. पण आपण जेवढ्या वेळा क्षमा परमेश्वर क्षमा करते, दयाळू आहे परमेश्वर, पण आपले कर्म जमा राहतात आपल्याजवळ, कर्म आपले नष्ट नाही होत. म्हणजे कर्म नष्ट करण्यासाठी दया क्षमा चांगले असे विचार ठेवायला पाहिजे. असा आपला भगवान खूप दयाळू आहे.
हा बोल ना बाई. बाई मी बैठकीत आहो.
आता प्रत्येकाच्या घरी तुम्ही पाहिलं असेल, कोणा दुःख आला, कशा प्रकारचा आला, आपण तीर्थ बनवतो, भगवान दुःख दूर करते.
ठीक आहे.
म्हणून खूप सुंदर चांगला margdarshan आहे.
मम्मी याची आहे का माहीत नाही घरी गेली काय.
ठीक आहे, हे शाळा आहे, या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थी हे हंड्रेड पर्सेंटला पास तर नाही होत, कोणी पन्नास पर्सेंट होतं, कोणी चाळीस पन्नास असं, कोणी तीस पर्सेंट होतं.
ठीक आहे.
पण तो बी सोचते का धीरे धीरे आपण बी चांगल्या पर्सेंट पास व्हायला पाहिजे. प्रत्येक सेवकाचा असा उद्देश राहते. ठीक आहे, आपल्या बुद्धीच्या अनुसार सेवक चालते, याच्यात काही मोठी गोष्ट नाही. पण तो तोही सोचते का आपले कर्म चांगले राहायला पाहिजेत. पण कसं आहे ते संगतीच्यामुळं ते लोक जसे संगतीत बसतील तसे त्यांना विचार भेटतात. म्हणून बैठकीत त्याला चांगलं तर वागतात, पण इथून गेल्यावर जसे तसे वागतात. कारण ते विचारच नाही करत की समोरच्या व्यक्तीने का मला margdarshan केलं की ह्या नियमी आपल्या शरीरात उतरवायला पाहिजे, ते चांगलं वागायला पाहिजे. ठीक आहे, समाजाचं बंधन आहे. मला दोन शब्द बोलण्याच्या चॅनलला मी बी एक मानव, काळ्या डोई चुकीच्या पात्र बोलण्या चालण्या विचारात कुणाच्या margdarshan करण्यात कुणाच्या जर आत्मा दुखली असेल तर मी भगवान बाबा मला क्षमा क्षमा करतील, महान त्यागी मला क्षमा मागतो, क्षमा करतील. आजचे चर्चा बैठकीचे अध्यक्ष यांना क्षमा मागतो, सेवक सेवकिनी बालगोपाळा क्षमा मागतो. आपल्या दोन शब्द सर्वांना माझ्या नमस्कार.